सलग 5 महिन्यापासून कोसळणाऱ्या पावसाने नागरिक त्रस्त झाले असून आतापर्यंत तब्बल 250 इंच पावसाची नोंद झाली आहे. महाबळेश्वर पर्यटन नगरीत सलग 5 महिन्यापासून बरसणाऱ्या पावसाने नागरिक मात्र त्रस्त झाले आहेत. दिनांक 1 जूनपासून 28 सप्टेंबर सकाळी 8:30 अखेर 6107.01 मिलीमीटर तसेच 240.43 इंच पावसाची नोंद झाली असून पाऊस 250 इंचाच्या टप्प्यावर जाऊन पोचला आहे. गत काही दिवसापासून सरासरी 2 ते 3 इंच पावसाची नोंद होत आहे. दाट धुकं, रिमझिम सरी आणि हाडं गोठवणारी थंडी या सगळ्यामध्येही पर्यटकांचा उत्साह मात्र कमी झालेला नाही. घोडेस्वारी, बाजारपेठेतील खरेदी आणि पॉईंट्सवर फिरणं, पावसाच्या सरीमध्येही पर्यटकांची रपेट मात्र जोरात सुरू आहे. दरवर्षी दसरा दिवाळीपूर्वी स्वच्छता आणि रंगोरंगोटीचं काम सुरू होणं अपेक्षित होतं, पण यंदा सततच्या पावसाने कामं रखडली आहेत. तरीही पर्यटन नगरीतील गर्दी मात्र उन्हाळ्याएवढीच. हॉटेल व्यावसायिक आणि व्यापाऱ्यांना या गर्दीचा दिलासा मिळतोय, कारण पावसामुळे कोसळलेल्या अर्थचक्राला आता पुन्हा गती मिळते. महाबळेश्वरचा पाऊस, धुकं आणि थंडी एकीकडे त्रासदायक तर दुसरीकडे पर्यटनासाठी सोन्याची संधी मिळत असल्याचे पाहावयास मिळत आहे.